नाचणीच्या आंबिलीचे ना अनेक फायदे आहेत, जसं की हाडे मजबूत करणे, पचन सुधारणे, शरीराला थंडावा देणे आणि वजन कमी करण्यास अत्यंत महत्त्वाची गुणकारी अशी ही आंबील आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, लोह आणि फायबर असते आणि शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. ताक छानसं अशा पद्धतीने रवीच्या साहाय्याने घोसळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चार चमचे नाचणीची पिठी ॲड करणार आहोत आणि आपल्याला गुठळ्या पूर्णपणे फोडून घ्यायच्या आहेत. एक तासासाठी मिश्रण असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक तासानंतर आपण आता आंबील तयार करणार करायला घेणार आहोत. दोन चमचे आपण तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे तडतडून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालणार आहोत आणि ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि मिश्रण पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक केलेली हिरवी मिरची घालायची आहे. या ठिकाणी तुम्ही ठेचाचा वापर केला तरीही चालेल. आता तेलामध्ये मिरच्या छानशा भाजल्या गेलेल्या आहेत. मिश्रण पूर्णपणे भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण नाचणी घातलेलं नाचणीचे पीठ वापरलेलं मिश्रण घालणार आहोत आणि वरून थोडंसं अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे. आंबील बनवत असताना आपल्याला सतत अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. ही आंबील ना लहान मुलांसाठी तसेच घरातल्या वृद्धांसाठी अत्यंत पौष्टिक ठरते. याच्यामध्ये ग्लु शरीरातील थकवा आणि उष्णता कमी करणारी अशी ही आंबील आहे. लहान मुलांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर अशी आता आपली आंबील तयार झालेली आहे. याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालायची आहे. अगदी घरच्या साहित्यात आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आवर्जून एकदा नक्की ट्राय करा. अत्यंत पौष्टिक आणि आरोग्यदायी अशी आपली नाचणीची आंबील तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब.